नमस्कार मंडळी, आज आपण आलोय शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरामध्ये. येथील प्रदीप चव्हाण यांच्या मिरचीच्या शेतीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. प्रदीप चव्हाण हे खूप कष्टाळू आणि प्रगतिशील शेतकरी. पहिल्यांदाच मिरची पीक मोठ्या प्रमाणावर घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या कष्टांना अधिक बळ देतंय न्यूट्रीज. दोन हजार दहापासून न्युट्रिस कंपनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील आधुनिक दर्जेदार प्लांट उत्पादने भारतीय शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. लाखो शेतकऱ्यांनी न्यूट्रीजच्या उत्पादनांचा वापर करून व मार्गदर्शन घेऊन आपल्या उत्पादनात आणि गुणवत्तेत भरीव वाढ अनुभवली आहे.
प्रदीप दत्तात्रय चव्हाण, गाव कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. टोटल दीड एकरावर शेती आहे इथं. यात अर्धा एकर मिरचीचा प्लॉट आहे, अर्धा एकर हिमांगी वाळके. पेरणी मागल्या महिन्यात चोवीस तारखेला म्हणजे ऑक्टोबर चोवीस तारखेची लागण आहे. रासायनिक ते पियुष मडिवाळ जे सह्याद्री कृषी सेवा केंद्र कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्लॉट आलेला आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जे काय काय त्यांनी टिप्स देतात त्यानुसार आम्ही त्याला रासायनिक खताचा, जैविक खताचा सर्व वापर करत असतो. मिरची पहिल्यांदाच लावलोय. माग आम्ही जास्त दोडका आणि वरणा, टोमॅटो ही पिकं घेत होतो आणि मिरची ह्या पिकामध्ये मी पहिलाच प्लॉट आणलोय. मिरचीचा पहिलाच प्लॉट चालू. व्हायरस, थ्रिप्स, त्याच बाकी रोगांचा, पांढरी माशी यांच्याच अडचणी येत असतात आणि यांना वेळ कंट्रोल नाही केलं तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. ह्या प्लॉटला सुरुवातीला तेवीस पंधरा पंधरा आणि रेड रूट या दोन खतांचा आम्ही डोसेला सोडला होतो आणि ह्या खतांमुळे आम्हाला झाडाची जी उंची आहे ती चांगल्या प्रकारे ग्रोथ ग्रोथ झालेली आहे. परत झाडांना चांगल्या प्रकारचा क्वालिटी पण झालेली आहे आणि ह्याची मुळांची वाढ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे हे दोन प्रोडक्ट आम्हाला लाभदायक ठरलेत. या प्लॉटला पूर्णपणे विजिट जे आहे सह्याद्री कृषी सेवा केंद्र कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, पियुष मडिवाळ यांचा आम्हाला भेटलेला आहे आणि त्यांच्याच सल्ल्यानुसार ह्यो प्लॉट आतापर्यंत चांगल्या प्रतीचा आलेला आहे. आणि आमची एक अपेक्षा आहे की पंधरा ते वीस टन माल ह्याच्यामध्ये ते आम्हाला काढून देण्यात मदत करतील बस. आणि तुम्ही पण त्यांच्या सहकार्यांना घेऊन त्यांचे विजिट वगैरे वेळेवर असतात, ते विजिट वगैरे त्यांचे घेऊन सहकार्य करून घेतला तर तुमचे सुद्धा प्लॉट असं व्यवस्थित येऊ शकतात.
निसर्ग, मेहनत आणि नव्या तंत्रज्ञानाची साथ यांनीच उभी राहते समृद्ध शेती. शेतकऱ्यांचा प्रगतीच्या प्रवासातील सर्वात विश्वसनीय साथीदार बनणं हे न्यूट्रिसचं ध्येय आहे. गुणवत्ता, नाविन्य, सेवा आणि विश्वास या मजबूत चार स्तंभांवर न्युट्रिस आज उभा आहे. ही होती कुरुंदवाडच्या मातीत आकाराला येत असलेली एका जिद्दी शेतकऱ्याची यशोगाथा. पुन्हा भेटू नवीन ठिकाणी नवीन प्रेरक कहाणीसह. धन्यवाद.